Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
रोहिणी खडसे व त्यांचे माजी पी ए पांडुरंग नाफडे हे आपल्याला जीवे ठार मारण्याच्या धमक्या देत असल्याचा धक्कादायक आरोप नाफडेच्या पत्नी सीमा नाफडे यांनी केल्याने खळबळ उडाली आहे. आज त्यांनी रुपाली चाकणकर यांची भेट घेतल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला. पहा वृत्तांत. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
ताई, आपण रुपालीताई चाकणकर यांच्याकडे एक व्यथा मांडलेली आहे, तर आपली नेमकी तक्रार काय आहे आणि आपली काय मागणी आहे?
माझे सासरच्या लोकांकडनं मला त्रास आहे, नवरा सांभाळत नाही, छोटं बाळ घेऊन मला राहावं लागते आणि माझा नवरा खड खडसे यांचा, रोहिणीताई यांचा पी आहे आणि तो
नाव काय तुझं?
नाव नाव
पांडुरंग पुरुषोत्तम नाफडे, राहणार तडणी. तो एका घोटाळ्याच्या याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये फरार आरोपी आहे. त्याच्यामुळे ते मला पैशांसाठी खूप त्रास देतात, मुलीलासुद्धा वागवत नाही.
आता तक्रार नेमकी
नेमका त्रास काय देतात म्हणजे?
त्रास पैशांसाठी देतात, मारझोड करतात.
किती पैसे मागितले आतापर्यंत काही?
जसे मागले तसे भाऊ देत गेला, वडील गेला.
जसे दिले तसे मी फोनपे त्यांना लॉजिंगवरती ठेवलं होतं, तिथं पण मी पैसे
कोणाचा दबाव आहे का वरचा?
ताई,
दिलेले त्यांना.
कोणाचा दबाव आहे?
तुमची तक्रार नवऱ्याविरोधात आहे का रोहिणीताईंविरोधात आहे?
हो, माझी सासरच्या लोकांविरोधात, पण ताई, रोहिणीताई वगैरे त्यांचे कार्यकर्ते वगैरे धमक्या देतात, आम्ही तुम्हाला बघून घेऊ.
कस
प्रत्यक्ष रोहिणीताईंची कधी धमकी आली तुम्हाला?
ताई पण देतात आणि पदाधिकारी पण देतात त्यांचे.
का धमक्या देतात ते, कारण काय,
ते नाही माहिती मला, पण ते देतात की बुवा आम्ही गुन्हा दाखल केला वगैरे, आमचं नाव घेतलं तर आम्ही तुम्हाला बघून घेऊ.
काय म्हणतात?
त्या दबावाखाली मी आतापर्यंत गुन्हा नोंद नाही केला, पण माझ्या आणि मुलीच्या भविष्यासाठी मी आता गुन्हा नोंद करते.
आता किती आतापर्यंत पैसे तुम्ही दिलेले आहेत?
मी ना मी अशी कॅश त्यांना तीस हजार दिलेले होते आणि असे ऑनलाईन त्यांना लॉजवरती दिलेले आहे.
हा,
तो फरार आरोपी असताना हॉटेलमध्ये राहिला,
ते फरार फरार असताना लॉजवरती पैसे दिलेले आहे मी.
रक्कम किती दिलेली आहे आतापर्यंत?
रक्कम तशी जशी लागली तशी आणि सामान पण घेऊन दिलेला होता भरपूर त्यांना.
संकेत सांगा.
त्याला सोनं वगैरे ते दिलं, त्याने मोडून टाकलं, माझं पण मोडून टाकलं आणि आपल्यावरती खोटे आरोप करतो तो.
काय मागणी आता?
नाही, पण रोहिणीताई असं म्हटलं होतं की तो पांडुरंग नाफडे हा त्यांचा पी ए कधीच नव्हता.
नाही होता तो पी ए, तुम्ही रेकॉर्ड काढू शकतात त्यांचं.
आता त्यांनी माझी पी ए घोषित घोषित केला आहे.
आता त्यांनी माझी पी ए घोषित केलेला आहे त्याला.
अं, ताई, आता मागणी काय आपली?
माझी मला आणि माझ्या मुलीला न्याय पाहिजे. मी मुलीला त्याला देऊ शकत नाही, कारण आमच्या दोघांच्या जीवाला धोका आहे त्याच्यापासून.
इकडे सरको ना तुम्ही थोडा.
नाही, आता तुम्ही पोलीस संरक्षणाची मागणी केली, तुम्ही म्हटलं की जीवाला पण धोका आहे, असं काय घडलं नेमकं?
हो हो, माझ्या परिवाराला आणि मला माझ्या मुलीला जर काही झालं तर खडसे परिवार, नाफडे परिवार आणि त्यांचे कार्यकर्ते हे लोक जबाबदार राहतील.
नाव काय तुमचं?
माझं सीमा पांडुरंग नाफडे.
चाकणकरांनी काय आश्वासन दिलं आहे आता रुपाली चाकण?
तुमचा
ताई बोलल्या की आम्ही तुमच्या पाठीशी आहे, सगळी यंत्रणा तुमच्या पाठीशी आहे.
तुम्ही तक्रार देणार आहे का मग आता?
हो, मी गुन्हा दाखल करणार आहे.
बरं, अ, तुमचं असं म्हणणं आहे की थेट की बुवा रोहिणी खडसे यांच्या दबावामुळेच तुमची तक्रार आतापर्यंत दाखल झाली?
हो, त्यांचे कार्यकर्त्यांनी त्यांच्यामुळे की ते धमक्या देतात जीवे मारायच्या वगैरे, म्हणून आम्ही थांबलेलो गुन्हा दाखल करण्यासाठी.
ओके.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.